बुवा तुम्ही कुर्ल्या रापा, कारण चंडीचा मासा आम्ही घरात नेलेले. हा बुवा याला म्हणतात कोकणचा शक्ती तुरा. आता होलटावी सोलटावी हे काय जांबा उडवा कधी तरी, बरोबर ना? हा हैदर कोणत्या सद्गुरूने साडी चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं, त्या सद्गुरूचं नाव काय? त्या ठिकाणी बुवांचा खूप वर्ष म्हणजे बुवांना झाली आठ वर्ष, हा बरोबर ना? म्हणजे मला वाटतं सात आठ वर्ष विषय चालतोय बुवांचा, खूप तुरेवाल्यांवरती म्हणतात दिलेला आहे विषय. बुवा तुमची आणि माझी पहिलीच जोड आहे या ठिकाणी, तुमचा विषय माझ्यासाठी नवीन आहे, त्यामुळे तुमच्या विषयाकडे काही जात नाही. पण बुवा खूप काही बोलून गेलेले आहेत. बुवा तुम्हाला आदर सन्मान देतो या ठिकाणी, कारण तुमची आणि माझी पहिलीच जोड आहे. बुवानी पहिली बारी शांततेत केलेली आहे, बरोबर ना? बघताय कोणाच्या खाली किती अंधार येतो, हा जरा चाचामणी करतायत. हा बुवा तुम्ही कुर्ल्या रापा, कारण चंडीचा मासा आम्ही घरात नेलेले. हा बुवा याला म्हणतात कोकणचा शक्ती तुरा. आता होलटावी सोलटावी हे काय जांबा उडवा कधी तरी, बरोबर ना? हा हैदर तुम्हाला जोताला नेऊन बांधीन ना असा. हा या ठिकाणी बघा विषयाचं पद देतो आहे बुवांना. वाघाची शिकार लांडग्याला कधी करता येईल का? कोकिळेचा स्वर कधी बेडक काढतील का? या घोड्याची सर या खेसराला येईल का? अरे कितीही उड्या मारल्यास राजेश बुवा, तरी या गराटे बुवाची सर तुला येईल का? हा केला सवाल खरा या ठिकाणी बुवा माझा प्रश्न प्रश्न सांगतो तुम्हाला, पण आधी प्रश्नाचं पद ऐकून घ्या काय म्हणतो आहे. केला सवाल खरा जसा कोहिनूर हिरा, आज या सभारणाला खोटे नाटे काही उत्तर देऊन भूल पाडू नका तुमच्या मनाला. आधी गुरुचे धरा मग मागे पुढे करा. आधी गुरुचं धरा पाय, हा बरोबर ना? आधी गुरुचं पाय धरा, कारण या ठिकाणी तुम्ही शास्त्रामध्ये बुवा गवळणीचं तुमचं काम नाम संपलेलं आहे बुवा. या ठिकाणी माझा विषय सर्व रसिकांसाठी सांगतो.
श्री कार्तिक स्वामींनी पृथ्वी प्रदक्षिणा केली, त्याप्रमाणे दुसरी पृथ्वी प्रदक्षिणा कोणी केली, ती किती वेळा केली बुवा? प्रदक्षिणा करण्यासाठी त्याला किती वर्ष गेली व पृथ्वी प्रदक्षिणा करत असताना किती ठिकाणी थांबावे लागले व त्याचे पृथ्वी प्रदक्षिणा करण्यामागचं उद्दिष्ट काय होते बुवा? या ठिकाणी विषय ज्या ग्रंथाधारे दिलेला आहे त्या ग्रंथाधारे उत्तर आल्यास बुवा नक्की पटवून घेणार, कारण प्रश्न करते आहे कैलासवासी माझे गुरुवर्य दत्ताजी गराटे. हा, आणि बुवा असं म्हणशील, बुवा गेलं वर आणि आता उत्तर कोणाकडे मागणार, बुवा सगळं आहे माझ्याकडे, कारण वयाच्या तिसऱ्या वर्षापासून शक्ती तुला आहे बुवा, जास्त फेमस नाही का, कारण मी गाणी बिणी काय रेकॉर्ड करत राहत नाही, बरोबर ना? फक्त लाईव्ह शक्ती तुला करतो बुवा. या ठिकाणी विषय ज्या ग्रंथाधारे दिलेला आहे त्या ग्रंथाधारे जर आपलं उत्तर आलं तर नक्कीच पटवून घेऊ. तुमच्या विषयाला त्या ठिकाणी मी काहीच जोड देत नाही. या ठिकाणी तुमचं उत्तर बुवा नाही माझ्याकडे. हा, जेव्हा तुमची आणि माझी झोंबी अजून एकदा होईल, झोंबी होत राहतील होत राहतील, बरोबर ना, तेव्हा तुमचं उत्तर नक्कीच देणार. म्हणून केला सवाल खरा जसा कोहिनूर हिरा, आज या सभारणाला खोटे नाटे काही उत्तर देऊन भूल पाडू नका हो रणाला. आधी गुरुचे धरा मग मागे पुढे करा आणि येऊन सांगा या जनाला. काय आधी गुरूंचे चरण धरा बुवा, नंतर ग्रंथाची पानं मागे पुढे करा, बरोबर ना? नंतर येऊन सभा जनाला आपण सांगायचं आहे. म्हणून केला सवाल खरा कोहिनूर हिरा आज या सभारणाला, खोटे नाटे काही उत्तर देऊन भूल ना पाडू नका हो मनाला. आधी गुरुचे धरा मागे पुढे करा मग येऊन सांगा या जनाला. केला सवाल खरा कोहिनूर हिरा आज या सभारणाला, खोटे नाटे काही उत्तर देऊन भूल पाडू नका हो मनाला. आधी गुरु करा मागे पुढे करा मग येऊन सांगा या जनाला. आज गुरु करा मागे पुढे करा मग येऊन सांगा या जनाला.
आधी गुरु करा मागे पुढे करा मग येऊन सांगा या जनाला.
रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं वर्ग करते. रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं वर्ग करते. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ सांग तुझ्या मनानं काय घडते. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ बाई तुझ्या मनानं काय घडते. या ठिकाणी बुवा एक फरमाईश आली आहे, छोटंसं गीत आपल्यासाठी सादर करतो.